या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पत्रकारांसाठीच्या विविध योजनांच्या अटी आणि नियम अत्यंत जाचक असल्यानं त्यात बदल करावेत अशी मागणी मराठी पत्रकार परिषद सातत्यानं करत आलेली आहे. सरकारने या मागणीची दखल घेऊन त्यामध्ये काही सुधारणा करण्याची तयारी दाखवली आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आणि सरकारचं आभार मानत विविध योजनेतील नियमात काय काय बदल आम्हाला अपेक्षित आहेत याबाबत जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना मराठी पत्रकार परिषद रत्नागिरी यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
सन्मान योजनेची वयाची अट अठ्ठावन्न वर्षे करावी आणि अनुभवाची अट पंचवीस वर्षे करावी. सलग तीस वर्षे सेवा ही अट रद्द केली जावी, कारण श्रमिक पत्रकारांना नोकरी बदलताना काही दिवसांचा तरी ब्रेक घ्यावा लागतो. त्यामुळे आयुष्यभर पत्रकारिता करणाऱ्यांची देखील तीस वर्षे सलग सेवा होत नाही. यामुळे अनेक पत्रकार योजनेच्या लाभापासून वंचित राहतात. त्यामुळे सलग सेवेची अट रद्द करावी. एक वर्षापर्यंत खंड पडलेला असला तरी ती सलग सेवा गृहीत धरावी. ज्यांच्याकडे विनाखंड सलग तीस वर्षे अधिस्वीकृती पत्रिका आहे आणि ज्यांचं वय अठ्ठावन्न वर्षे आहे अशा पत्रकाराला सन्मान योजनेचा लाभ दिला जावा. महाराष्ट्रात असंख्य पत्रकार असे आहेत की त्यांच्याकडे तीस वर्षांपूर्वीची कागदपत्रे मिळत नाहीत. त्यामुळे पत्रकार योजनांपासून ते वंचित राहतात. अशा स्थितीत जिल्हा माहिती अधिकारी आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे शिफारसपत्र ग्राह्य समजलं जावं. शिवाय संबंधित पत्रकाराचं प्रतिज्ञापत्र घेतलं जावं आदी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हा माहिती कार्यालयात सादर करण्यात आलं. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे कोकण उपाध्यक्ष हेमंत वंचू, जिल्हाध्यक्ष आनंद तापेकर, कार्याध्यक्ष राजेश शेळके, राज्य अधिस्वीकृती सदस्य जान्हवी पाटील, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष मुश्ताफ खान, सतीश पालकर, जमीर खलफे, सचिन बोरकर, तन्मय दाते आदी उपस्थित होते.